मोटारसायकल चोरी करणारा अट्टल चोरट्यास स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. डॉ. महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी जिल्ह्यात सध्या जास्त प्रमाणात मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढले असल्याने सदर आरोपितांचा शोध घेऊन त्यांचेवर कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांना दिले. त्यावरून बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, दत्तात्रय पोटे, सहाय्यक फौजदार विजयसिंग पाटील, सुधाकर अंभोरे, महेश महाजन, अक्रम शेख, लक्ष्मण पाटील, राहुल पाटील, जितेंद्र पाटील, भूषण पाटील, रणजित जाधव, दीपक चौधरी, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हा शाखा जळगाव अशांचे पथक तयार करण्यात आले होते. पथकातील अंमलदार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रवींद्र उर्फ राहुल पाटील व दीपक ज्ञानेश्वर पाटील हे सोबत मोटरसायकल चोरी करून वापरत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर पथकाने अंमलदार यांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितल्याप्रमाणे त्यांचेकडून 1,05,000 रुपये किमतीच्या 6 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून त्याबाबत आरोपीवर पारोडा भटगावप्रमाणे जळगाव जिल्ह्यात गुन्हे दाखल असून उर्वरित 4 मोटरसायकल ह्या पुणे व मुंबई येथून चोरी केल्याचे सांगितल्याने त्याबाबत शोध सुरू आहे. सदरची कारवाई डॉ. महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेद सय्यद सह मी माधुरी ढोले, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.